कुदळवाडी चिखली या येथील मस्जिद आहेत, मंदिर आहेत अनेक धर्माचे, त्यांच्यावरती नोटीस आलेली आहे. तर आमचं म्हणणं आहे की ते नोटीस परत घ्या, अजिबात धार्मिक स्थळावरती कारवाई करू नये अशी आमची विनंती आहे. आणि आम्ही पा म्हणजे आठ दिवस झाला आंदोलन रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून करतोय. आम्ही नगरपालिकेच्या समोर बसलेलो आहे, सर्व आठवले गटाचे कार्यकर्ते आणि तमाम सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते. आणि आंदोलन चालू असताना आयुक्तांनी खऱ्या दृष्टीने भेटायला पाहिजे होतं, आयुक्त काही भेटले नाहीत. हे चुकीचं आहे की आंदोलन त्यांनी चिघळवलंय. त्यांनी जर एक दोन दिवसामध्ये बसले असते तरी आंदोलन मिटलं असतं. पण काल बंदोबस्त जी एवढा लावला पोलिसांनी की दोन्ही हजारच्या पुढे पोलीस होते. चिखलीपासनं बंदोबस्त लावला, इकडे चिंचवडपासनं बंदोबस्त लावला, इकडे बाबासाहेबाच्या मोरवाडीच्या इकडून चौकून कडं टाकलं की माणसं येणार होते भरपूर, त्यांनी अडवलं. आणि ठीक आहे अडवलं, मग त्यानंतर मी आम्ही विचार करतो तुम्ही माणसांना अडवू नका, का अडवतो? आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून आणि संविधानाच्या डायरेक्ट डायरेक्ट राहून आम्ही काम करतोय. आम्ही संविधानाच्या विरोधात जाणार नाही आणि आम्हाला कुठलंही मंदिर तोडता कामा नये अशा पद्धतीची आम्ही भूमिका घेतली. नोटीस माघारी घ्या, आमचं आंदोलन बंद करतो. पण ह्याचं राजकारण तर थोडंसं वेगळं आहे. आणि काल कोंडी जरी केली असेल तर ठीक आहे, मग काल पोलिसांनी म्हणले की मधावर येऊन आमच्याशी बोलले की नाही नाही तुम्ही आता ऐकतो पाच सहा दिवस नाही, तुम्ही जरा थांबलं पाहिजे. पोलीस म्हणले, अधिकारी म्हणले, सगळीकडून फोन आले, म्हणलं ठीक आहे. मग आम्ही एक पाच मिनिट बसलो आणि म्हणलं ठीक आहे, ऐकता नाही तर आम्हाला लेखी द्या, लेखी द्या. आणि आयुक्ताची चर्चा झाल्याच्या नंतर जर तोडगा निघाला की ही जर नोटीस माघारी घेतली तर आमचं आंदोलन माघारी राहील, अन्यथा आंदोलन आमचं चालू राहणार आहे. ही स्पष्ट भाषा सांगितलं. पण पहिली जी कारवाई झाली होती त्या कारवाईबद्दल मला बोलायचं आहे. कारवाई झाली ठीक आहे, कारवाई होतच असते, होऊ द्या, होण्याबद्दल काय म्हणायचं नाही. पण कारवाई केली पण त्यांना अधिकृत नियमावली बसून त्यांना ते दिलं पाहिजे, परत बांधकाम करू दिलं पाहिजे. कारवाईबद्दल कुणाला राग नाही, ठीक आहे, कारवाई झाली पाहिजे. आणि कायद्याच्या माध्यमातून किंवा कायद्याच्या ह्याच्यात बसून जी काय परमिशन दिलं त्या पद्धतीनं बांधकाम झालं पाहिजे, हे मान्य आहे. पण अद्याप त्यांना बांधकामला परवानगी बी देणार गेलेत. उलट त्यांनी नोटीस काढली की मस्जिद मंदिर तोडून टाकायची, हे सगळं गलत आहे. म्हणून आम्ही हे आंदोलन करतोय आणि आमचा इशारा आहे त्यांना की असं काही करू नका, हे चुकीचं चाललेलं आहे. जाती जाती धर्माचे लोक एकत्र होऊन हा मोठा नुकसान होईल या देशामध्ये. देशात वादळ आता हे पेटलंय, देशात देशभर सगळे चालली केली, ते चुकीचं होईल. म्हणून मला हे म्हणायचं की मी अण्णा बनसोडे जे आहेत ते आज महाराष्ट्राच्या संसद महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आहेत, महाराष्ट्राचे पदावर आहेत आता सध्या, आणि आमदार बी आहेत, उपाध्यक्ष आहेत. आणि दुसरी गोष्ट त्यांनी याच्यामध्ये लक्ष टाकलं पाहिजे. त्याच्यानंतर भोसरीचे आमदार आमचे दादा <clears throat> म्हणजे दादा लांडगे हे आहेत, त्यांनी याच्यात लक्ष टाकलं पाहिजे. त्यानंतर जगताप आहेत, शंकर जगताप आमदार, त्यांनी याच्यात लक्ष टाकलं पाहिजे. आणि ते आता अमित गोरखे आहेत, त्यांनी लक्ष टाकलं पाहिजे. उमा खापरे ताई आहेत, खापरे ताई उमा, ह्यांनी लक्ष टाकलं पाहिजे. हे आमचं म्हणणं काय की तुम्ही हे थांबवलं पाहिजे. ठीक आहे, इलेक्शनमध्ये होत असते इकडे तिकडे, आपल्याला लोकांनी मतं दिलेले आहेत, सरकार आपलं आहे, तर या सरकार ताबडतोब यांनी ही मुख्यमंत्र्याशी बोलून या आमदार हे जे आहेत ते इथले प्रतिनिधी, हे सगळे तुमचे मतदार आहेत, तुमचे भाऊ बंद आहेत, रोजगार बंद झाला ठीक आहे, सोडून टाका, कारवाई झाली त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही. मुस्लिमांना सध्या आम्ही सांगितले कारवाई होत असती, तुम्ही कायद्याच्या डायरीमध्ये राहून ते सगळं परवानगी घेऊन बांधकाम करा म्हणलं आम्ही. आम्ही तेच सांगितलं. ती म्हणली आम्ही कारवाई झाली ठीक आहे की झालं, पण आमचे जे धार्मिक स्थळ आहे की मस्जिद असेल, मंदिर असेल, बौद्धविहार असेल, ही जर तोडलं मग ह्याच्यावर का कारवाई? मग त्यांचं म्हणणं असं आलं, जर ह्याच्यावर कारवाई करायची म्हणजे तुम्ही आम्हाला मान्यता देणार नाही, का घर बांधून देणार नाही, तुम्ही नियमात बसून आम्हाला बांधायला परवानगी देणार नाही. हे जेव्हा हे मंदिर तुटायची, मस्जिद तुटायची वेळ येते त्यावेळेस वाटते की इथं कुणालाही राहू देणार नाही, असं तिथल्या नागरिकांचं झाले सर्व जाती धर्माच्या. हे गलत आहे, हे वातावरण पेटवायचं काम करू नये. माझी हे तिन्ही चार आमदारांना माझी विनंती आहे, हे आपले लोक आहेत, कारवाई झाली त्याबद्दल काय दुःख नाही, कुदळामध्ये कारवाई होणार होती होऊ द्या, परंतु तिथले मंदिर आणि मस्जिद तोडून काय मिळणार नाही, उलट वातावरण घेऊन जाईल, जाळपोळ होईल देशामध्ये, ह्याचं वेगळं परिणाम आणि येणाऱ्या इलेक्शनला ह्याचा परिणाम होऊन जाईल. हे याने लक्षात घेतलं पाहिजे. हे आपलेच आहे, ठीक आहे, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहेत, तुम्ही आमचे आमदार आहेत, ठीक आहे, मान्य आहे, पण लोकांना समजून घ्यावं आणि त्यांनी ती कारवाई थांबवावी, अन्यथा नाही थांबली तर रिपब्लिकन पक्ष रस्त्यावर येणार आणि आंदोलन करणार. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत न्याय करणार नाही. ते काय झाले, पंधरा दिवसाची नोटीस दिली आम्हाला, म्हणले माघारी घ्या आणि आपण चर्चा करू, तोडगा काढू. आणि जर कारवाई करत असतील आणि जर कारवाईमध्ये जर माणसं गेले, कोण मेले, काय झालं दंगलीत, त्याला जबाबदार कोण आहे? म्हणून मला म्हणायचंय की फडणवीस साहेबांनी ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी.
त्याच्यामध्ये अजितदादा आमच्या साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे, शिंदे साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे. आठवले साहेबांनी त्या दिवशी पत्रकार परिषदमध्ये बोलले की असं नाही पाहिजे, मस्जिद आणि मंदिर तोडू नाही. ठीक आहे, कारवाई झाली ती होत असते कायदेशीर, होऊ द्या. लिगिली करून साहेबांनी म्हणले की त्यांना बांधकामाची परवानगी दे, पण ही मस्जिद मंदिर तोडू नये असं आठवले साहेबांचं सध्या म्हणणं आहे. आठवले साहेब माझ्या मुलीच्या लग्नात तिथे आले होते, पत्रकार परिषद राहिलेली आहे. म्हणून माझ्या तमाम हिंदू बांधवांना, तमाम माझ्या मुस्लिम बांधवांना, दलित बांधवांना आणि इतर सर्व जाती धर्माच्या बांधवांना की आपण हे मुख्यमंत्र्याशी आमचं साकडं आहे की असं नका करू. मुख्यमंत्र्याबद्दल गेले त्यांच्या तिथवर गेले का नाही काय माहीत नाही आम्हाला, पण हे सगळं लक्ष टाकून केलं पाहिजे. आणि अजित जे आहे उपश अजितजी बसले उपोषणाला की तिथं करायला की धरणं धरले अजितने, महाराष्ट्राचे वाहतूक आघाडीचे अध्यक्ष आहेत आणि रिपब्लिकन पक्ष त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही सगळे गैरसमज करू नये. काल ठीक आहे, अजितलाही नजर काय ती मग बोललो मी पोलिसाला की त्यांना समोर आणा, असं अजिबात चालणार नाही. त्यांनी आणलं, पोलिसांचं बी सहकार्य आहे, पोलिसाचं बी हे म्हणणं आहे की वाद मिटला पाहिजे. काल पोलिसाचं असं म्हणणं होतं की वादावर सगळे लोक पंचवीस हजार किंवा तीस हजार काय लोक पन्नास हजार येतील आणि त्यांना चांगला रिपोर्ट होता आणि येणारच होते. जागोजागी आढळले की त्यांचं म्हणणं हे होतं की तुम्ही परवानगा काढा आणि मोर्चा काढा. अरे ठीक आहे, आम्ही माघारी घेऊ, ठीक आहे, आम्हाला लोकशाही पाहिजे, लोकशाहीत आम्हाला राहायचंय. बाबासाहेबांनी संविधान दिले त्या त्या माध्यमातून आम्ही चालणार. म्हणून पोलिसाचं सध्या ऐकलं आम्ही, अधिकाऱ्यांचं सध्या ऐकलं, पोलिसांचं सध्या सहकार्य आहे, तर आम्ही त्यांना सहकार्य केलं. परंतु हे आणि म्हणले त्या त्या लोकांमध्ये दंगल होईल, काहीतरी कोणी करेल असं त्यांचा रिपोर्ट होता. म्हणून ते म्हणले असं नाही, तुम्ही आज नाही उद्या करा आंदोलन, आम्ही कुठं काय म्हणतो, परवानगी करा. तुमचे जर आज लोक एवढे तर पोलीस कमी होते, बरोबर आहे त्यांचे बी. पण मला सांगा, आठ दिवस झाले आम्ही तिथं करतो आंदोलन, एक दगड मारला कुणाला काय म्हणले, रस्ता अडवला, गेटच्या बाहेर आंदोलन करतो. मी स्वतःच्या आंदोलनमध्ये आहे. म्हणून मी विनंती करतो सरकारला, हे थांबवा, अन्यथा ही धर्माच्या नावावरती चांगलं नाही. लोकांना घर तुटलं तर चालतंय, चालेल, पण मंदिर तुटल्याच्या नंतर कुठलाही जाती धर्माचा माणूस मस्जिद मंदिर तुटल्यानंतर थांबणार नाही. ह्याला वेगळा परिणाम आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये तो परिणाम ते भोगावा लागेल. मी आरपीआयचा जबाबदार म्हणून बोलतो, महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. उद्या आम्ही कोणाच नाही लोकांपुढे जाणार, आम्ही कसं लोकांपुढे जाणार मत मागायला, कसं बोलणार लोकांना मत द्या. जर हे म्हणले आम्हाला की मस्जिद मंदिर आमचं तोडतात, आमचे उद्ध्वस्त करतात, आम्हाला परवानगी का देत नाही तुम्ही बांधकाम, तुम्ही मत मागाय येता. जर उद्या म्हणले आम्हाला तर आम्ही कसे मत मागायचे? शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादांना माझी विनंती आहे, तुम्ही सांगा उद्या कसं प्रचारमध्ये उतरायचं, एवढी विनंती आहे माझी. आणि कारवाई माघारी घ्यावी नोटीस, आणि इथल्या जनतेला आणि इथल्या आमचे मंदिर, बौद्ध मंदिर असेल, मस्जिद असेल, अनेक मंदिरे असेल हिंदू धर्माची तोडू नाही अशी माझी आग्रहाची विनंती आहे. आणि करतीलही. आपले समजदार आहेत सगळे, मुख्यमंत्री बी समजदार आहेत, अजितदादाही समजदार आहेत, फडणवीस साहेब समजदार आहेत, शिंदे साहेब, त्यांना माझा जय भीम आहे.